नंदुरबार तालुक्यातील करणखेडा येथे उद्या मंगळवारपासून तीन दिवसीय श्रीराम विजय महोत्सवाला प्रारंभ होत असून तयारी पूर्णत्वास आली आहे. आज सोमवारी दिवसभर सभा मंडपाचे काम सुरू होते. श्री श्री एकशे आठ महंत संत तारादास बापू महाराज यांच्या नेतृत्वाखाली होत असलेल्या धार्मिक कार्यक्रमामुळे परिसर ढवळून निघाले आहे. अयोध्या येथील श्रीराम मंदिर निर्माणानिमित्त मागील वर्षाप्रमाणे यंदाही श्री श्री एकशे आठ महंत संत तारादास बापू महाराज यांच्या नेतृत्वाखाली नंदुरबार तालुक्यातील करणखेडा येथे श्रीराम सेवा समिती, राजाराम मंदिर भक्तिधाम बद्री झिरा व जय सियाराम भक्त परिवाराच्या वतीने श्रीराम महोत्सव विजय महोत्सवाला काल सोमवारपासून सुरुवात होत आहे. दिनांक वीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता सुंदरदा येथील गणपती मंदिरापासून शोभायात्रेने महोत्सवाला सुरुवात होईल. शोभायात्रेचा समारोप करणखेडा चौफुली येथे महोत्सव स्थळी होईल. याच ठिकाणी श्रीराम महायज्ञ हरे राम हरे कृष्णा नाम संकीर्तन होईल. दररोज सकाळी अकरा ते दुपारी एक आणि सायंकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत महाप्रसाद वितरण करण्यात येणार आहे. दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत हरिभक्त पारायण खगेंद्र महाराज यांचे प्रवचन आणि रात्री आठ वाजून तीस मिनिटापासून राजस्थानमधील भजन गायक आणि अनिल नागौरी यांच्या भजन संध्येचा कार्यक्रम होईल. दिनांक एकवीस जानेवारी रोजी दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत सुंदरकांड पाठाचे आयोजन केले आहे. रात्री आठ तीस ते दहा तीस वाजेपर्यंत श्री श्री एकशे आठ महंत संत श्री तारादास बापू महाराज यांचे सत्संग होईल. तसेच दिनांक बावीस जानेवारी रोजी सकाळी संत महंत आशीर्वचन व आरती होऊन महाप्रसाद कार्यक्रम होईल. भाविकांनी तीन दिवसीय श्रीराम महोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रीराम सेवा समिती, राजाराम मंदिर बद्री भक्तिधाम बद्री झिरा व जय सियाराम भक्त परिवाराने केले आहे.